नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. हीच ती भाजपा आहे का असा प्रश्न पडतो जेव्हा वर्तमान भाजपाच्या नेत्यांना आपण पाहतो आणि त्यांचा दैदिप्यमान इतिहास, अडवाणी, अटलजी, सुषमा स्वराज, सुमित्रा महाजन, कुशाभाऊ ठाकरे, गोविंदाचार्य, ही लोक एकेकाळी भाजपाचं नाव पुढे करत होती. विचारधारा कधीतरी करी असली तरी त्यांना एक चाल चरित्र चेहरा ज्याला आपण म्हणतो कुठेतरी त्याची जोपासना होती. भ्रष्टाचार आणि व्याभिचार यांना थोडंसं दूर सारून काम करत होते. परंतु सध्या व्याभिचारी आणि भ्रष्टाचारी हा अड्डाच बनलेला आहे भाजपाचा असं वाटायला लागलेलं आहे. आणि इतकं घृणित प्रकरण मी तुमच्या समोर आणतो की अक्षरशः तुमच्या म्हणजे डोकं सुन्न होऊन जातं. पहलगामला अतिरेक्यांनी हल्ला केला, आपण ऑपरेशन सिंदूर केलं, सीज फायर झालं, पंतप्रधानांनी सगळं क्रेडिट घेतलं, तिकडे तो ट्रम्प बाबा क्रेडिट घेतोय, आपण त्याच्यातही जायचं नाही. आता भाजपावाले सगळ्यांना सांगतात आम्ही तिरंगा यात्रा काढतोय, घरी घरी जाऊन सांगणार की आम्ही कसा विजय मिळवला आणि त्यात भाजपाने किती श्रेय दिलं. पण आपल्या सेनेने काय पराक्रम केला हे सगळ्या जगासमोर वेळोवेळी सारखं आपलं रक्षा मंत्रालय लोकांसमोर, विश्वसमोर, जगासमोर ठेवत होतं आणि त्या ठेवण्याचं काम दोन जाबाज ऑफिसरनी केलं, विंग कमांडर सिंग आणि कर्नल कुरेशी. आता ह्या दोन्ही स्त्रिया, एक हिंदू एक मुसलमान, कारण अतिरेक्यांनी जेव्हा तिथे पुरुषांना मारलं पहलगाममध्ये तेव्हा स्त्रियांना सोडलं आणि सांगितलं जाऊन सांगा तुमच्या पंतप्रधानांना की आम्ही मारलं. त्याचं उत्तर जगाला भारत सांगतंय की या अतिरेक्यांना कसा आम्ही ठेचला, त्याचा ठेंचा केला, त्याचा अक्षरशः त्यांना उद्ध्वस्त केलं. हे सांगायला पण दोन जाबाज वाघिणी समोर आणलं. त्यात sofia Qureshi 4 पिढ्यापासून देशाच्या सैन्याची सेवा करतायत. स्वतः ती ग्लॅमरस दुनियेत जाता जाता राहिली, मिस अर्थ म्हणून मिस वर्ल्ड कॉम्पिटिशनमध्ये जिंकून आली तिसऱ्या पोझिशनवर. मिस अर्थसाठी बाहेर जायचं होतं, तेवढ्यात सैन्य दल जॉईन करण्याची ऑफर आली आणि तिने लगेच ते ग्लॅमरस आणि लक्झरियस विलासित दुनिया सोडून एक खडतर आयुष्य जगायचा प्रण घेतला आणि देशासाठी झोकून दिलं, कारण त्या रक्तातच देशभक्ती आणि देशाला समर्पण होतं. चार पिढ्या. तिच्या आजोळची जर गोष्ट केली तर झाशीच्या राणीसोबत तिचे पूर्वज खांद्याला खांदा लावून इंग्रजांसोबत लढलेले होते. तो इतिहास त्यांचा. मूळचं मध्य प्रदेशमधलं घराणं, पण स्थायिक झाले राजकोटमध्ये, गुजरातमध्ये. तिचे पती पण आर्मीमध्ये आणि ते कर्नाटकचे. आता एवढं मी का सांगतोय, कारण आजच्या क्षणी कर्नल sofia Qureshi भारतातल्या प्रत्येक मुलीसाठी रोल मॉडेल आहे. तिचं हे जगासमोर नवीन चेहरा ॲज अ स्पोक्स पर्सन, प्रवक्ता म्हणून यायच्या अगोदर ज्या हिशोबाने तिने आर्मीमध्ये काम केलं त्याची प्रशंसा अक्षरशः सर्वोच्च न्यायालयाने एका केसच्या दाखल्यामध्ये केलेली आहे. आणि जेव्हा पूर्ण जग तिला आदरानं पाहतं, अशा वेळेला मध्य प्रदेशचा एक नालायक वैचारिक व्याभिचारी मंत्री, कॅबिनेट मंत्री, महू, इंदोरजवळ 20 किलोमीटर दूरच आहे महू, ते मिलिटरी हेडक्वार्टर ऑफ वेस्ट आहे, आर्मीचं कमांड आहे फार मोठं, आणि तिथेच बाबासाहेब आंबेडकरांचं जन्मस्थान पण आहे. त्या महूमध्ये भाषण देताना आणि मोदींची प्रशंसा करता करता तो बोलून गेला की अतिरेक्यांनी येऊन आमच्या हिंदू बांधवाची हत्या केली, तर आई बहिणीसमोर त्यांचे कपडे काढून त्याला नग्न करून मारलं, त्याचा बदला म्हणून आदरणीय मोदी साहेबांनी त्या अतिरेक्यांची बहीण कर्नल sofia कुरेशीला पाठवून त्यांना नग्न केलं. कारण मोदीजी पंतप्रधान आहे, ते कोणाला नग्न थोडी करू शकतात. हे एक वेळा नाही, दोन वेळा, तीन वेळा रिपीट केलं त्यांनी. आतंक्याची बहीण कुरेशी, कर्नल कुरेशी. कर्नल कुरेशीचा दोष इतका की ती कुरेशी आहे, ती मुसलमान आहे. आणि या लोकांच्या मनात मुसलमानांबद्दल इतका द्वेष आहे की देशासाठी आपलं सर्वस्व अर्पण करणाऱ्या मुसलमानांना सुद्धा हे अतिरेक्यांचे भाऊ बहीणच मानतात.
त्या नालायक मंत्र्याला हे माहीत नव्हतं की अरे जे लोक वाचले तर त्या हल्ल्यातून अतिरेक्यांच्या पहलगाममधल्या, त्या लोकांना विचार. त्यात एक BJPचाच नेता होता मध्य प्रदेशचा, काय सुंदर वर्णन केलं त्यांनी हे कसं मुसलमान लोकांनी खांद्यावर बसून 8-8 किलोमीटर पळत त्यांना हॉटेलमध्ये सोडलं, मुलांना खांद्यावर घेऊन पळत सुटले, यांचा हात धरून ओढत पळत सुटले आणि ते म्हणतात आम्ही यांचे उपकार कसे मानू, आम्ही यांच्यामुळे जिवंत आहोत. त्या मुस्लिम समाजाला तुम्ही अतिरेक्यांचा भाऊ बहीण मानता? हा मंत्री आताच बोललेला नाहीये. याच्या अगोदर आपल्या स्वतःच्या मुख्यमंत्री शिवराज सिंग चव्हाणच्या बायकोबद्दल इतकी अभद्र टिप्पणी केली की त्याचा राजीनामा घ्यावा लागला शिवराजांना. पुन्हा 6 महिन्यांनी मंत्री झाला. एक ऍक्ट्रेस आहे विद्या बालन, त्यांच्या पिक्चरची शूटिंग चालू होती मध्य प्रदेशमध्ये. साहेब पोहोचले, म्हणे विद्या बालनला हिरोईनला पाठवा माझ्याकडे. ती कशाला जाते यांच्याकडे? लगेच शूटिंग बंद करायला सांगितले पोलिसांना सांगून. भोपाळपर्यंत गोष्टी गेल्या, पुन्हा मग त्याला वापस बोलावलं. एका मुलीच्या शाळेत टी शर्ट वाचताना एक धष्टपुष्ट मुलगी आल्यावर पण तुला 2 टी शर्ट द्या, कारण हिला वर्ण घातल्यावर आत नाही घालावं लागेल, नाही तर सगळं दिसेल. असले घाणेरडे कॉमेंट करणारा हा मंत्री, हा वनमंत्री असताना संरक्षित जंगलामध्ये, सुरक्षित जंगलामध्ये म्हणजे जे नॅशनल फॉरेस्ट आहेत तिथे बार्बिक्यू पार्टी करतो. कितीतरी कॉन्ट्रोवर्सी आहे. पण आता एवढं बोलल्यावर सगळ्या देशात जेव्हा याच्या विरुद्ध क्रोध सगळे व्यक्त करत होते तेव्हा भाजपाने त्याचे व्यक्तिगत विचार आहे असं म्हणून हातवर केले. त्याला मुख्यमंत्र्यांनी दाटलं म्हणून लगेच तो माफी मागायला आला आणि हसत हसत म्हणतो की अरे ते पहलगाममध्ये हल्ला झाल्यापासून मी थोडंसं विचलित आहो म्हणून असं माझ्या तोंडातून निघालं. अरे तो विचलित आहे, याला मानसिक रोग्याकडे घेऊन जा, हा रोगी आहे, याला पागलखान्यात जमा करा. असे मानसिक विक्षिप्त लोक मंत्रिमंडळात असतात. आणि भाजपा जी सध्याची आहे तिथे जर आपण त्यांचा ग्राफ पाहिला तर तो उद्या मुख्यमंत्री झाला मध्य प्रदेशचा तर आश्चर्य वाटायला नको, कारण त्याच्याकडे मुख्यमंत्री बनण्याचं क्वालिफिकेशन आहे, कारण तो असा वाचाळ बोलत असतो. दिल्लीमध्ये गोली मारो सालों को असं मुसलमानांना म्हणणारे मंत्री झालेत. पण सोफियाबद्दल इतके घाणेरडे शब्द केल्यावर सगळा देश उद्वेलित होता, परंतु निर्लज्ज भाजपाकडनं कुठलीही निर्भत्सना नाही. पंतप्रधान मोदीजी चूप, अमित शहा चूप, तिकडे तुमचे JP Nadda चूप, विजया रहाटकर चूप, सगळे चूप.
पण बहुतेक विजयाताईंनी नंतर काही ऍक्शन करण्याची गोष्टी वगैरे केलेल्या असं मी ऐकलं आणि मी त्यांना व्यक्तिगतही ओळखतो. परंतु उषा ठाकूर नावाची आमदार तिथे खदखद हसत होते याच्या बोलण्यावर, त्या स्टेजवर बसून. निर्लज्जपणाचा काळ झालाय. पण शेवटी काय झालं, सगळ्यांनी जरी लाज सोडली असली तरी न्यायपालिकेने सोडलेली नाही. त्यामुळे जबलपूर हायकोर्टचे जे न्यायाधीश आहेत श्रीधरन, त्यांनी त्याला सुओ मोटो केस घेतली हातात आणि मध्य प्रदेशच्या डीजीपीला 4 तासाच्या आत जे भारतीय न्याय संहिता आहे याच्या धारा 196, 157च्या खाली तुरंत याच्यावर FIR करण्याचा आदेश दिला 4 तासाच्या आत. तरी पण त्याला मंत्रिमंडळातून काढण्याचा विचारही करू शकत नाही. उद्या त्याला मॅक्झिमम 5 वर्षाची तिथे सजा आहे, ती जरी झाली तरी हे चक्र चुप्प राहतील. असे लोक त्यांना पाहिजे असतात. कारण शेवटी विकास, देश, अस्मिता या सगळ्या गोष्टी बोलाचीच कढीन बोलाचीच भात आहे. शेवटी हिंदू मुसलमान करणं हे महत्वाचं आहे. त्यामुळं देशासाठी प्राण, देशासाठी रक्त सांडणारी आपली लाडकी बहीण जरी असली पण ती जर मुसलमान आहे तर तिला अतिरेक्यांची बहीण म्हणण्याचं धाडस हे लोक करतात, कारण निरंकुश आहेत, सत्तेचा माज आलेला आहे आणि तो सत्तेचा माज खालपासून वरपर्यंत सगळ्यांनाच आहे. आणि हीच जर गोष्ट कोणी काँग्रेसवाल्यांनी केली असती तर आतापर्यंत 10 राज्याच्या पोलीस त्याला अरेस्ट करायला गेले असते. ही वस्तुस्थिती आहे. आज रोखठोकमध्ये इतकंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तो म्हणतो नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.